नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, इथं अ, कपाशीच्या शेतामध्ये आंतरपीक म्हणून आपण भुईमुगाची लागवड करत आहोत. आपण बघू शकता, हे टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण हे बघा, आपण शेंग भुईमुग आणलेलं आहे आणि आपण हे टोकन यंत्रामध्ये टाकत आहोत. हे आता आपण हे टोकन यंत्राच्या सहा आंतरपीक म्हणून आपण कपाशीमध्ये लागवड करत आहोत. कपाशी लागवड करून आपली चार पाच दिवस झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे भुईमुग आंतरपीक म्हणून हे बा आपण डबल सरी काढून घेतलेली आहे. आता आपण हे टोकन यंत्राच्या सहाय्याने याची लागवड करणार आहोत. हे बघू शकता किती मस्त लागवड सारख्या अंतरावर आणि कमी बियाण्यामध्ये ही लागवड आपली होत असते. व्हिडिओ पकडायला कोण नाही, त्याच्यामुळे मीच हातात पकडलेला मोबाईल. हे बघा, ही कपाशी पण आता उगून आलेली आहे आपली. आपण थोडं लेट झालो लागवड करण्यासाठी, तरी पण काही हरकत नाही. आपण भुईमुगाची पाठीमागं आपण हे बघू शकतो, एकदम कमी वेळेमध्ये ह्या टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपली लागवड एकदम सारख्या अंतरावर आणि कमी बियाण्यामध्ये होत असते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.